माण खटाव विधानसभा मतदारसंघाचं आज मतदान सुरू आहे आणि आपण बघताय मतदार अत्यंत निर्भयपणे चांगल्या पद्धतीने मतदान करतोय. लोकांच्या रांगा लागायला लागलेत मतदान केंद्रावरती, पण विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकले. आज त्यांच्या लक्षात आले की आपला पराभव अटळ आहे आणि त्यामुळे त्यांनी एक वेगवेगळ्या अफवा, व्हिडिओ एडिट करायचे, टी व्ही चॅनलच्या माध्यमातून काहीतरी वेगवेगळ्या पद्धतीने व्हिडिओ एडिट करून टाकायचे आणि काहीतरी संभ्रम निर्माण करायचा. आणि गेली पंधरा वर्षामध्ये लोकांचा जो संभ्रम निर्माण केला होता तो आता सगळा निघाला आहे आणि जनता आता कुठल्याही या बोलतापांना बळी पडणार नाहीत. महाविकास आघाडीचे आम्ही सगळे नेते मंडळी एक संघ एका विचाराने अत्यंत ताकदीनं मान आणि खटाव मतदारसंघामध्ये सगळे काम करतोय आणि या कामाच्या जोरावरती प्रभाकर घार्गे साहेबांचा विजय हा शंभर टक्के निश्चित आहे.
तेवीस तारखेला गुलाल आहे, त्याबद्दल काय वाटते, कसे परिस्थिती आहे?
हजार टक्के प्रभाकर घार्गे साहेबांच्या रूपानं तुतारीचे मत तुतारीच्या रूपानं इथला आमदार निवडून येऊन आम्हा सगळ्या मान खटावमधल्या कार्यकर्त्यांच्या अंगावर गुलाल पडल्याशिवाय राहण्याचं कारण असं आहे, आज आपण बघताय विरोधकांच्या पायाखालची एवढी वाळू सरकले आणि अत्यंत कुकुडवाड गट हा अत्यंत चांगलं मतदान चालू आहे. मार्डी गटामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने मतदान हे तुतारी वाजवणाऱ्या माणसाला चालू आहे. गोंदावले गट पण चांगला चालू आहे. म्हसवड शहरामध्ये तुम्ही काल बघितलं असेल पत्रकारांच्यावरती दहशत माजवायचं चाललंय. म्हसवड शहरात कोण माणूस आला की तो गावात कुठलाही पाहुणा रावळा जरी कोणाकडे आला असला तर त्याला सुद्धा चोपून काढायचं, त्याला सुद्धा दम द्यायचा. एका धनगर समाजाच्या एका चांगल्या कार्यकर्त्याला काल म्हसवडमध्ये काही गुंडांनी आमदाराच्या समोर आणि पोलिसांच्या साक्षीने मारलं. अशी घटना खरं तर एवढी मोठी कारवाई व्हायला पाहिजे होती, पण प्रशासन त्यांनाही कळतंय, प्रशासनाच्या लक्षात येतंय की काहीतरी आपलं चुकतंय. हे उद्याच्या कालखंडामध्ये हे जर विरोधी सरकार आलं तर ह्या पण गोष्टीचा ते विचार करतायत, पण तरीसुद्धा दबावाखाली आहेत. म्हणजे ज्या पद्धतीनं निर्भयपणे तातडीने कारवाई व्हायला पाहिजेत त्या कारवाई होत नाहीत, पण दहशत वाजवून माजवून आणि दहशतीने लोकांच्यावरती हे करून ह्यावेळी होणार नाही. पंधरा वर्षे जे चुकीचं झालं ते यावेळी लोक ऐकणार नाहीत. यावेळी लोकांनी निर्भयपणे मतदान करायला ठरवले आणि लोकांनी ठरवले काही लक्ष्मी दर्शन करू दे, काही पण दाखवू दे, त्या सगळ्याच्या पुढे जाऊन लोक आता मतदान करणार आहेत आणि शंभर टक्के प्रभाकर घार्गेचे विजय होणार.
आज वरकुटे मलवडीमध्ये मतदान केंद्रावर मी आज इथं आहे. प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. संपूर्ण मी तालुक्यात फिरलोय, कुकुडवाड जिल्हा परिषद गटामध्ये फिरलोय. अत्यंत उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आणि मतदारांमध्ये परिवर्तनाचा उत्साह ओसंडून वाहतोय. तर या माण खटाव विधानसभा मतदारसंघात यावर्षी परिवर्तनाची लाट दिसते आणि शंभर टक्के परिवर्तन होणार.
मतदाना दिवशीच अ, विरोधकांकडून खोट्या बातम्या पसरवल्या जातात, अपप्रचार केला जातोय, काय सांग?
ज्याला समोरून युद्धात लढता येत नाही तो पाठीवर वार करत असतो आणि हे पाठीवर वार करून रडीचा डाव खेळून फसवून अशी निवडणूक जिंकण्याचा हा प्रयत्न आहे. एक प्रभाकर घार्गे नावाचे उमेदवार त्यांनी दिलेले आहेत, एक ग्रामोफोन नावाचं चिन्ह दिलेलं आहे. हे सगळे फसवणुकीचे प्रकार आहेत. त्यामुळं हा काय मतदारांना कसं फसवता येईल आणि कसं जिंकता येईल हे रडीचा डाव आहे. हा काय समोरून लढण्याचा प्रकार नाही, रडके आहेत उमेदवार.
जशी तेवीस तारखेला गुलाल आहे आणि कशी अ, आता सध्याची परिस्थिती बघता काय म्हणजे?
शंभर टक्के विजयाची खात्री आहे. तेवीस तारखेला गुलाल आपलाच आहे. प्रभाकर देवबा घार्गे हे या माण खटाव विधानसभा मतदारसंघाचे तेवीस तारखेनंतर उमेदवार विधानसभेचे आमदार असणार आहेत, मला पूर्णपणे खात्री आहे.